त्या भागातली स्टाईल वापरून बघू आपण.
काय प्रॉब्लेम होता?
तुम्ही इकडचेच काय?
पाठवला.
इकडचेच?
पारधी.
आले.
तिची लाईनरच लाभाय झालं होते सगळे.
ओके, धन्यवाद दादा, अशीच साथ द्या. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आपण पोचलोय जळगावमध्ये. आपण जळगावमध्ये रात्री पोचलो साधारणतः चार वाजता. आज बघूया कुठे कुठे जायला भेटते, काय पुढचा प्रवास पाहूया. टायर पूर्ण ब्रस्ट झालेला होता, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आणि नंतर टायर चेंजही केले, नवीन टायर पूर्ण टाकून दिले ब्रिजस्टोनचे. ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. कसा कसा किस्सा झाला ते सांगितलं मला. आणि
हो, वॉचमॅन कुठे गेले?
हा वॉचमॅन काय माहीत नाही हो,
वॉचमॅन कुठे गेले? आता दाखवा लागेल ना, स्टार घेऊन चालले असं.
विचारा की काय इथं असले तर.
मध्ये.
हो हो दादा, गाडी आली काय म्हणते लवकर. मला विचारायला लागले वॉचमॅन कुठे आहे, त्यांना वाटलं मी हॉटेलवाला आहे काय. आता हे हॉटेल पहा, हॉटेल प्रसिद्ध जळगावमध्ये आहे. जळगाव पोलीस स्टेशनच्या एम आय डी सी एरियात आहे. तर तुम्हाला नजारा दाखवतो हॉटेलचा. रिसेप्शन हॉल, अंतिम तर गमछा घेणार आहे, गमछा. इकडं आहे का गमछा? गमछा आहे का गळ्यात घालायचा? गळ्यात पांढरा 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 गळ्यात घालत नाही का तुझ्या? स्टॉल लागलेत असे. Jalgaon M I D C road आहे. पॅन्ट तीनशे चारशे दोनशे पासून शर्ट चालू आहेत सगळे. ड्रायव्हर लोक म्हणा, येणारे प्रवासी म्हणा, बाबा यूज जास्त नाही यूज करता. टी शर्ट पण भारी भारी आहे. हे टी शर्ट कितीला आहेत? हा अडीचशे रुपये टी शर्ट, एक नंबर आहे, काय विषयच नाही. ते सांगा अडीचशे रुपयाला काय वाईट आहे, एक नंबर क्वालिटी वाटतं. आणि ते शर्ट हा तीनशे साडेतीनशे. आज जळगावमध्ये एम आय डी सी रोडला आला ना तुम्ही, साईडला आहे तिथल्या साईडला अडीचशे रुपयाला शर्ट एक नंबर आहे. टी शर्ट वगैरे गमछा हा हा वाला हा किती रुपयाला?
हा एक साईज आहे.
हा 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 किती रुपयाला?
ऐंशी रुपये. हा एकशे वीस रुपयाला आहे मोठा.
ऐंशी रुपयाला द्या ना दादा तो.
दादा, क्वालिटीचा फरक असतो.
द्या, असू दे क्वालिटी, त्याच्याबद्दल काय नाही विषय.
मोठा साईज आहे, छोटा साईज नाही, मोठा साईज.
हा असू दे ना, त्याच्याबद्दल काय नाही. अरे इकडची स्टाईल म्हणून घालायची, बाकी काय नाही.
स्टाईलचा विषय नाही आहे, साईजचा विषय आहे त्याच्यात.
साईजचं काय नाही. द्या ऐंशी रुपये घ्या, काय आता घ्या, असू दे काय. बघा दादानी ऐंशी रुपयाला दिले आहे. बघा काय टकाटक कसं काय वाटतंय. भारी, एक नंबर ना. तुमच्या भागातली स्टाईल वापरून बघू आपण. तुम्ही इकडचेच काय? इकडचेच?
पारदी.
पाली. Vinayak drive and travel म्हटलं लाईफ स्टील असं
त्याची लाईनरच दाबाय झालं ते सगळे.
ओके, धन्यवाद दादा, अशीच साथ द्या. दादानी सबस्क्राईब केलेला आहे आपल्याला. बघूया असे एक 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 सपोर्टर आपल्याला भेटणार आणि मग पुढे धीरे धीरे वाटचाल करायची. तुम्ही पण नक्की सांगत जावा काय वेगळं काय असेल, मजेदार आहे किंवा काय हे होतंय, तर आपण चेंजेस करत जाऊ. चला मग आता निघायचं आहे. गाडी क्रॉस करत जाऊ, गाडी बघत जावा. गाडी उभी आहे. अरे पुढचा प्रवास चालू. जळगाव पुढं
मला बा
खिडकी का घेऊया एक मिनिट.
तेव्हा तेवढं जरा थंड व्हायचं.
हो का, ह्या चौकामध्ये जळगावमध्ये आपली सनी गाडी प्रवासाला आलेली होती. आपली दुसरी साथीदार या चौकातच टायर चेंज केलेले, टायर घेतलेले आणि टायरवाल्याचं दुकान बंद होत होतं, तर ते बोलला जावा इथं, रिक्वेस्ट करून आम्ही ह्या कोपऱ्यावरती अशी गाडी अशी गाडी
महायुतीतील.
Venus tyre.
Kolhapur, Sangli, Satara, पुण्याची माणसं ह्या जळगाव शहरामध्ये आलेली आहेत.
लोकसभेच्या आधी केलं जायचे रिपोर्ट. नाही नाही, रिपोर्ट दाखवून त्यांच्याकडनं जागा घेतल्या जायची. सर्वे दाखवून, सर्वे
कसं काय वाटतंय? हीच तर महाराष्ट्राची संस्कृती आहे.
सर्वेचं कारण पुढे करून
जिथं अति फॉलोअप घेणारी माणसं पण मला आवडत नाही.
शहराची एक वेगळी सुंदरता असते आणि त्या सुंदरतेपैकी एक सुंदर असणारं शहर म्हणजे हे खानदेश भूमीत असलेलं जळगाव शहर.
एकदा एक गोष्ट सांगितली ना, इथं पोहोचायचं आहे ती फॉलोअप घेतला ना. पण फुल केल्या जळगावमध्ये. काय नाव दादा? अहो राहू दे, त्याला काय आहे, लाजतात भाऊ. बसले अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद.
व जाऊन भेटून यायचं.
तर रिडिंग आहे बघा चौऱ्याहत्तर नऊशे सदतीस.
अरे काय लाका, काका जाण्याची वाट बघायची. मग आम्ही समजा काम करताना नगरपर्यंत पोहोचल्यानंतर मग गेलो इथं.
बघूया आता सदतीस आता किती ॲव्हरेज देत्या काय काय करायचं. ज्या वेळेला इंडिकेशन लागल डिझेल फ्युलचं त्यावेळेला परत किलोमीटर नोट करायचं आणि डिवायडेड बाय एवढा लिटर.
हम्म. काय?
तर आपण करून बघूया नेक्स्ट टाइम.
होय होय.
मला आत्ताचं रिडिंग तुम्हाला माहीतच आहे.
हम्म.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच संपूया, कारण की आता आम्ही स्टे करणार आहे या हॉटेलचं.
काय?
काय आता सकाळी त्या हॉटेलमध्ये शूट करायचं होतं, त्यांनी मना केली, बाबा नाही घ्यायचं, त्यांचं काय अप्रुव्हल वगैरे होतं.
हम्म, काय आता काय करता? आणि वैभवी गेलतो, यांना म्हटलं जीव बिव त्यांना वेळ नाही.
म्हणलं बाबा एवढं अप्रुव्हल नको, राहू दे, मग कट करून टाकलं.
म्हटलं घरी घेऊन जावं तुम्ही, कशाला लांब तुम्ही लोक.
आज बघूया ह्या हॉटेलात काय त्यांचं अप्रुव्हल झालं तर इथला नजारा दाखवतो. शुभ रात्री. चला तर मग उद्याचा प्लॅन काय आहे तुम्हाला मी स्टेटसला कळवतो. पुन्हा अनेकदा शुभ रात्री, जय maharashtra.
हम्म, बरं बरं.
चला तर मग
मग अरे तुषार मी
चला तर मग करा बंद. काय नाही माझं घेतलं. हा वरती आहे थर्ड फ्लोअरला, जावे की जावे की थर्ड फ्लोअरला आहे. हो चला तर आपण आलोय हॉटेल इम्पेरियल. शुभम दादा कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
काय बोलता?
हा.
शपशान मछली एकदम मस्तच. थर्ड फ्लोअरला रूम आहे आपली. आपण जाऊया थर्ड फ्लोअरला. लिफ्ट. दादांना दोनशे आठ नंबर रूम. रूम काय बोलायचं काम नाही, एक नंबर. ओंकार दादा आराममध्ये. कट केलं जाईल, कट केलं जाईल. चला, रूमचा असा असा नजारा आहे. कसं आहे, बाल्कनी एंट्री खूप छान पाहिजे. दोनशे पाच आहे, दोनशे पाच नंबर. तुषार दादा, तुषार भाऊ, आमचं बोलणं असं झालं की याचा उपयोग काय काय आहे?
एकंदरीत विचार केला. नमस्कार, हॅलो maharashtra प्रस्तुत सांगायला या स्पेशल सेगमेंट तुमचं स्वागत.
अरे याचा उपयोग काय असा विषय झाला तर कोणी बोला बाबा ए सीमुळं.
यार जेवायला जायचं चला की नको काय घालवायला.
तर आता हे शोसाठी दिल्या देण्यात येत आहे. दादा लॉक केलं नाही ना?
केलेलो.
अगदी ना चावी मला तर फ्रेश होऊ दे.
एक्सटेन्शन कुठे आहे रे?
बॅगा ठेवलेल्या आहेत. रूम पाहू शकता कशी आहे, छान आहे रूम. टॉवेल, दोन साबण. इकडे काय नजारा आहे बघूया. नजारा आपल्याला सकाळीच बघायला भेटेल. तर रूम्स कशी काय वाटली सांगा. आज आपण जळगाव एम I D सीमध्ये आहे, तिथं थांबलो आहे.